खास आजीबाईच्या खाद्यपदार्थ टिप्स. एक. कोणत्याही भाजी तरीदार बनवण्यासाठी ती भाजी मंद गॅसवर उकळून घ्यावी, नाहीतर मोठ्या गॅसवर भाजी उकळली तर ती उडून जाते. म्हणून भाजीला तरी पाहिजे असल्यास मंद गॅसवर उकळावी. दोन. जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या, यामुळे तुमची उचकी थांबेल. तीन. तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि दोन लसूण टाका, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही. चार. पायात चप्पल घालून कधी जेवण करू नका. थंडीचा त्रास होत असेल तर चप्पलऐवजी सॉक्स घातले तरी चालतात. पाच. अळूवडी खाताना घशाला खाज येते म्हणून अळूवडी बनवण्या अगोदर पाण्यामध्ये थोडं लिंबू पिळावे आणि त्यामध्ये पाण्यामध्ये अळूची पानं पाच मिनिटे बुडवून ठेवावी. यामुळे अळूची वडी खाल्ल्यानंतर घशाला खाज होत नाही. सहा. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत दूर होतात, त्यामुळे मुळ्याची पाने जरूर खा. सात. जर तुमच्या नाकातून रक्त येत असेल तर रोज रात्री एका लहान मातीच्या भांड्यात खडीसाखर आणि बदाम वेगवेगळे भिजत ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बदामाची सालं काढून खडीसाखर आणि बदामाची पेस्ट बनवा आणि सकाळी खा, त्यामुळे तुमच्या नाकातून रक्त येणे थांबते. आठ. काही वेळा पांढरे कपडे आणि कलरचे कपडे एकत्र भिजले जातात व कलरच्या कपड्याचे डाग पांढऱ्या कपड्यावर पडतात. ते डाग काढण्यासाठी डाग पडलेल्या ठिकाणी आंघोळीचा साबण लावावा. दोन तीन वेळा कपडे धुतल्यानंतर कलर निघून जातो. नऊ. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. दहा. भात खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास होत असेल तर नारळाचा गर खा. अकरा. जर मुलांना अभ्यासात मन लागत नसेल किंवा त्यांचा मेंदू कमजोर असेल तर त्यांना एक किंवा दोन चमचे भिजलेले हरभरा डाळ सकाळी खायला द्या. त्यामुळे त्यांचे मन तीक्ष्ण होईल आणि त्यांनाही अभ्यास करावासा वाटेल. तुम्ही डाळ गुळासोबतही खाऊ शकता. बारा. सकाळी ब्रश करताना कोलगेटमध्ये थोडे बेकिंग पावडर मिसळा. दाताचा पिवळसरपणा आणि घाण निघून जाते आणि दात चमकू लागतात. हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा करा. तेरा. रोज रात्री झोपण्यापूर्वी ब्रश केल्याने दातामध्ये अडकलेले अन्नकण सहज निघून जातात, तसेच दाताचे आरोग्य देखील चांगले राहते. चौदा. पिठले बनवताना शक्यतो तव्यात बनवल्यास पिठल्याला एक वेगळीच चव येते. तसेच पिठले सहसा पातळ बनवावे, जास्त घट्ट बनवू नये, त्यामुळे ते खायला तितकेसे चविष्ट लागत नाही. पंधरा. घरात लहान मुलं असतील तर मॉर्टिन लावू नये. मच्छर डासापासून संरक्षणासाठी मच्छरदाणीचा उपयोग करावा. सोळा. आठवड्यातून एकदा लिंबाचा रस पिल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. सतरा. मेथीचे पाने बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने मुरुमाने डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. अठरा.
कपाटाचा आरसा किंवा कोणत्याही काचेच्या वस्तू पुसताना त्यावर थोडेसे पाणी स्प्रे करून न्यूजपेपरने पुसावे, त्यामुळे काचेच्या वस्तू चमकतात. एकोणीस. सांधे दुखत असल्यास त्या जागी आल्याचा रस लावावा, त्याने खूप आराम मिळतो. वीस. काळ्या जिऱ्याच्या तेलाने मालिश केल्यास हाडे मजबूत राहतात. एकवीस. बीटरूटमध्ये लोहाचे प्रमाण खूपच जास्त असते, त्यामुळे तुम्ही आहारात बीटरूट खा. बावीस. कधी उलटे झोपू नये, त्यामुळे हृदयविकाराचा धोका शंभर टक्के वाढतो. तेवीस. हिरवी सिमला मिरची खाल्ल्याने लठ्ठपणा होत नाही. चोवीस. हिवाळ्यात हरभऱ्याची भाजी खूप मिळते, म्हणून भाजी वर्षभर साठवण्यासाठी भाजी आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यावी आणि उन्हाळ्यामध्ये वाळवून अशी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवावी, म्हणजे काय आपल्याला हरभऱ्याची भाजी बनवता येते. पंचवीस. गुलाबजामुनसाठी पाक करताना पसरट व मोठे भांडे वापरावे, कारण पाकामध्ये गुलाबजामुन टाकल्यास ते फुलतात, त्यामुळे गुलाबजामुन दाटून येत नाहीत आणि सर्व गुलाबजामुनमध्ये एकसारखा पाक मुरतो. मैत्रिणींनो, ह्या सांगितलेल्या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.